नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four one two म्हणजे पुस्तक ई डी यू चारशे बारा या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. उपघटक आठ, विविध स्तरावरील अभ्यासक्रम. प्राथमिक स्तरावरील अभ्यासक्रम परिसराशी निगडीत असला पाहिजे, म्हणजे तो वास्तववादी, अर्थपूर्ण व विद्यार्थ्यांच्या गरजानुरूप असेल. प्राथमिक शिक्षणाच्या अभ्यासक्रमामधून शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचे ध्येय गाठावयाचे असल्याने तो वयोगटानुसार लवचिक असणे जरूर आहे. उच्च प्राथमिक स्तरावर अभ्यासक्रमाची आखणी करताना आणि त्याचा आशय व पद्धती ठरविताना मूलभूत ज्ञान आणि कौशल्य यांचे दृढीकरण होणे जरूर आहे. उच्च प्राथमिक स्तरावर अभ्यासक्रमाची मांडणी सध्याच्या औपचारिक पद्धतीने केली आहे, परंतु अनौपचारिक व मुक्त शिक्षणामुळे फार मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग व स्तरावर सामील होत असल्याने आणि तो अंशकालीन शिक्षण घेणार असल्याने असा अभ्यासक्रम जीवनाशी निगडीत असावा. चौदा वर्षापर्यंतचे प्रशिक्षण प्राथमिक शिक्षण हे किमान अपेक्षित शिक्षण असल्याने असे शिक्षण स्वयंपूर्ण असावे असा आग्रह धरणे योग्य नाही. माध्यमिक स्तरावर शिक्षणक्रम आणि अधिक व्यापक ज्ञानाचा पाया असलेला हवा. अभ्यासक्रमाची आखणी अशी हवी की विद्यार्थी माध्यमिक शिक्षण संपविल्यानंतर एकतर कामधंद्यात शिरेल, व्यावसायिक शिक्षण घेईल किंवा उच्च माध्यमिक शिक्षणाकडे वळून विश्वविद्यालयीन शिक्षण घेईल. विज्ञान ज्ञानात्मक आणि भावात्मक क्षेत्रात इतर क्षमता प्राप्त करण्यासाठी विज्ञानाच्या अध्यापनाचा वापर झाला पाहिजे. चौकसपणा, उत्पादकता, प्रश्न विचारण्याचे धैर्य, सौंदर्यात्मक अभिरुची विज्ञानातून प्राप्त व्हावी अशी अपेक्षा असते. विज्ञानातील सत्य, पद्धती व प्रयोग यातून ही कौशल्ये विद्यार्थ्यात निर्माण व्हावी. शैक्षणिक ज्ञान आणि कौशल्य यातून समज, गैरसमज व रूढी यांविरुद्ध प्रश्न विचारण्याचे धैर्य त्याला यावे. जीवनातील सत्य व सुसंवाद साधता यावा. विज्ञानाच्या दहा वर्षाच्या अभ्यासक्रमातून शिक्षण निरीक्षण करून त्यांचे पृथक्करण करण्याचे कौशल्य त्याला प्राप्त व्हावे. त्याच्या गरजेनुरूप उपकरणे, हत्यारे, यंत्रे त्याला हाताळता यावीत व त्यातील त्यातील माहिती तत्त्वे समजावीत. माहिती गोळा करून तिचे वर्गीकरण करणे, अर्थ लावणे व त्यावरून निष्कर्ष काढणे त्याला शक्य व्हावे. विद्यार्थ्याला मूलभूत तत्त्वे, शास्त्रीय संबोध व नियम समजून त्याचा वापर करता यावा. निम्न प्राथमिक स्तर. कनिष्ठ प्राथमिक स्तरावर मूल सामान्यतः परिसरातून विज्ञान शिकते. या स्तरावर त्याला भोवतालच्या नैसर्गिक व सामाजिक परिसराचे निरीक्षण करता यावे. त्याच्या भोवतालच्या सजीव व निर्जीव वस्तूंचे निरीक्षण करून त्याची नोंद करून त्यांचे वर्गीकरण करता यावे. निरीक्षणातून कारण आणि परिणाम यातील परस्पर संबंध त्याला समजावा. छोटे प्रयोग आणि कृती त्यात यातून ते साध्य व्हावे. स्थानिक परिसरातील साधन संपत्ती त्याला ओळखता यावी व त्याचा योग्य वापर करता यावा. लांबी, रुंदी, आकार, क्षेत्रफळ, घनफळ, वेळ, तापमान यांच्या नोंदी करण्याचे कौशल्य त्याला प्राप्त व्हावे. उच्च प्राथमिक स्तर. उच्च प्राथमिक स्तरावर या कौशल्यांचे दृढीकरण व्हावे. याविषयी त्याला काही भौतिक, रासायनिक व जैविक तत्त्वे माहीत व्हावीत आणि त्यांचा निसर्गातील संबंध ओळखता यावा. शास्त्रीय खुणा व सूत्रे यांचा त्याला परिचय व्हावा. सोपे प्रयोग करण्याचे व नैसर्गिक घटनेचा उलगडा करण्याचे कौशल्य त्याला प्राप्त व्हावे. प्राथमिक स्तरावर विज्ञानाचे अध्यापन एकात्म पद्धतीने व्हावे. विज्ञान व त्याचा व्यवहारात उपयोग यावर भर दिला जावा. विज्ञानातील सामान्यीकरण तात्पुरते असावे आणि वैचारिक ज्ञान वाढते वाढत जात असते याची त्याला जाणीव व्हावी. माध्यमिक स्तर. माध्यमिक स्तरावर अधिक प्रगत शास्त्रीय तत्त्वे त्याला समजावीत आणि शेती, उद्योगधंदे, तंत्रज्ञान आणि विज्ञान यातील परस्पर संबंध स्पष्ट व्हावा. आरोग्य व परिसर यातील काळजी घेण्याची जाणीव त्याला विज्ञानाच्या अध्ययनातून व्हावी. माहिती गोळा करता करणे, त्याचे पृथक्करण करणे, मापन यातील अचूकतेचे महत्त्व त्याला समजावे. प्रश्नांची उकल करणे व निर्णय घेणे या क्षमता विज्ञानाच्या अध्यापनातून विकसित व्हाव्यात. विज्ञानाचा आशय पुढील दोन बाबींवर आधारित असावा. एक म्हणजे तत्कालीन विज्ञान व मुला मुलाची अध्ययन क्षमता यांचे सांगड. विज्ञान हा मानवी प्रगतीचा आलेख आहे आणि त्याचे स्वरूप व पद्धती जागतिक आहे याची जाणीव त्याला व्हावी. दुसरी बाब म्हणजे विज्ञानातील घटक शिकविताना काठिण्य पातळी जाणून योग्य क्रमाने शिकवणे आवश्यक आहे. उपघटक नऊ, क्षमताधिष्ठित पाठ्यक्रम परिसर अभ्यास साम म्हणजे सामान्य विज्ञान. भूमिका. आजच्या गतिमान सामाजिक जीवनात आणि भविष्यात निर्माण होऊ शकणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्यांना यशस्वीपणे तोंड देऊ शकेल असे शिक्षण आपण आजच्या विद्यार्थ्याला देणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या उद्याच्या गरजा भागविण्यासाठी त्याला जे सर्वसामान्य शिक्षण द्यावयाचे आहे त्याचे क्षेत्र म्हणून विज्ञानाकडे आपण पाहिले पाहिजे. विज्ञानाचे अंतर्गत व बाह्य परिणाम आणि विज्ञानाच्या मूलभूत तत्वांवर आधारलेले व प्रतिदिनी विकसित होणारे तंत्रज्ञान पाहता विज्ञान शिक्षकाकडे एका नव्या दृष्टिकोनातून आपण अगत्याने पाहिले पाहिजे. अनेक विषय क्षेत्रातील ज्ञान प्रतिदिनी आपल्या ज्ञानाची कक्षा वाढवीत असते. हे ज्ञान निवडून आणि पारखून घेऊन स्वीकारले पाहिजे. आपण या ज्ञानाचा उपयोग मानवी जीवन समृद्ध करण्यासाठी करून घ्यायला हवा. क्षमता विकसनाविषयी लक्ष्ये. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक कृती कार्यक्रम निश्चित केला आहे. या कृती कार्यक्रमाचा सारांश पुस्तिकेच्या स्वरूपात शालेय शिक्षण विभागाने इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रसिद्ध केला आहे. या पुस्तिकेत किमान अध्ययन क्षमतांबाबतची वर्षनिहाय आणि इयत्तानिहाय लक्ष्ये नमूद केली आहेत. त्यानुसार पंच्याऐंशी टक्के गुणिले पंच्याऐंशी टक्के असे लक्ष्य निश्चित करण्यात आले. याचा अर्थ असा की वर्गातील किमान पंच्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित क्षमतांपैकी प्रत्येकी क्षमता किमान पंच्याऐंशी टक्के प्रभुत्व पातळीपर्यंत विकसित होणे अपेक्षित आहे. म्हणजे क्षमता विकासाचा लाभ वर्गातील ठराविक विद्यार्थ्यांपुरता मर्यादित राहू नये असा किमान अध्ययन क्षमता कार्यक्रमाचा आग्रह आहे. या लक्ष्यामुळे दैनंदिन अध्यापन आणि मूल्यमापन यामध्ये आता कोणता बदल अपेक्षित आहे याविषयी दिशा शिक्षकांना मिळू शकेल. क्षमताधिष्ठित अध्यापन करताना प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये इष्ट क्षमतांचा विकास झाला किंवा नाही याविषयीची पडताळणी वारंवार करावी लागेल. किमान पातळी न गाठलेल्या विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक अध्यापनाचे नियोजन करावे वेळीच करावे लागेल. त्यामुळे प्रत्येकाला दर्जेदार शिक्षण मिळविण्याच्या दृष्टीने निश्चित प्रयत्न करता येतील. सर्व मुले चांगली शिकती शिकली पाहिजेत हा विचार तसा नवा नाही, परंतु त्यांची अंमलबजावणी इष्ट प्रमाणात होऊ शकेल नाही शकलेली नाही. आता मात्र शासनाने या दृष्टीने अनेक पावले उचललेली आहेत. क्षमताधिष्ठित अभ्यासक्रमाची निर्मिती त्या अंतर्गतच करण्यात आलेली आहे.
दहावा उपघटक क्षमताधिष्ठित मांडणी, स्वरूप व उपयुक्तता. आपल्याला माहीतच आहे की अध्ययन आणि अध्यापन यातून विद्यार्थ्याला विषयाचे ज्ञान प्राप्त होते. ज्ञान विद्यार्थ्यांच्या ज्ञान भांडारात पडून न राहता ते त्यांच्या दैनंदिन जीवनात प्रतिबिंबित व परावर्तित होणे आवश्यक आहे. ज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्याला प्रसंगी त्याचे उपयोजन करता यायला हवे. ज्ञान आणि उपयोजन या दोन्ही गोष्टींचा समन्वय घडवून आणल्यास विद्यार्थ्यांमध्ये क्षमता निर्माण झाली असे म्हणता येईल. विद्यार्थ्यांमध्ये या क्षमतांची जाणीवपूर्वक जोपासना करण्याच्या दृष्टीने प्रथम अभ्यासक्रमाची मांडणी क्षमताधिष्ठित स्वरूपात व्हावयास हवी. प्रस्तुत अभ्यासक्रमाची अशा स्वरूपात मांडणी केल्यामुळे तो संक्षिप्त व निश्चित दिशा दर्शविणारा झाला आहे. अभ्यासक्रमाची पुनर्मांडणी करताना विज्ञानाच्या पुढील क्षमता विचारात घेतल्या आहेत. या वैज्ञानिक क्षमतांचा विकास करण्याचे शिक्षकांनी सातत्याने प्रयत्न करणे आवश्यक आहे. निरीक्षण, संकलन म्हणजे माहिती गोळा करणे, निवेदन, वर्गीकरण, तुलना, कार्यकारण भाव, निष्कर्ष काढणे, सामान्यीकरण, वैज्ञानिक दृष्टिकोन, प्रयोग कौशल्य. अभ्यासक्रमाची पुनर्मांडणी म्हणून एकूण सहा क्षेत्रात केलेली आहे. एक सजीव सृष्टी, दोन मानवी शरीर किंवा पोषण व स्वास्थ्य, तीन हवा, हवामान आणि ऋतू, चार पदार्थांचे गुणधर्म, पाच कार्य आणि ऊर्जा, सहा आकाश व पृथ्वी. पाठ्यक्रमाची पुनर्रचना करीत असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या पाठ्यक्रमातील काही भाग विशिष्ट इयत्तेमधील विद्यार्थ्यांची कुवत, व्यवहार्यता इत्यादी निकषांच्या आधारे वगळण्यात आला आहे. तसेच काही भाग पुढील इयत्तेच्या स्थानांतरित करण्यात आला आहे. इयत्ता चौथीच्या पदार्थ आणि त्यांचे गुणधर्म या घटकांच्या अंतर्गत घटकांचे पदार्थांचे कण स्वरूपात द्रवातून अविद्राव्य पदार्थ अलग करणे व स्फटिकीभवन हा भाग इयत्ता पाचवीमध्ये स्थानांतरित केला आहे. इयत्ता पाचवीच्या ऊर्जा या घटकामधील कार्य व साधी यंत्रे हा भाग इयत्ता सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमामध्ये योग्य ठिकाणी स्थानांतरित करावा अशी शिफारस करण्यात आली आहे. अशा रीतीने अभ्यासक्रमाचे ओझे काही अंशी कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. पाठ्यांशाच्या संदर्भात नेमक्या कोणत्या अपेक्षा आहेत हे क्षमतांमधून सुस्पष्ट झाल्यामुळे पाठ्यपुस्तकांमध्ये विषयाची नेमकी मांडणी करणे सुलभ झाले. तसेच शिक्षकांना देखील क्षमतेच्या अनुरोधाने अध्यापन करणे सुकर झाले. या नेमकेपणामुळे अभ्यासाचा बोजा हलका होण्यासाठी हातभार लागू शकेल. प्राथमिक स्तरावर शिक्षण घेत असताना विद्यार्थी प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान व कौशल्ये आत्मसात करेल. अशा तऱ्हेचे अनुभव विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सहभाग असला पाहिजे म्हणून सर्व अध्ययन अध्यापन प्रक्रिया लवचिक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परिसर अभ्यास. प्राथमिक स्तरावर मूल सामान्यतः परिसरातून विज्ञान शिकते हे लक्षात घेऊन इयत्ता पहिली व दुसरीकरता परिसर अभ्यासाचा अंतर्भाव केलेला आहे. या स्तरावर त्याला भोवतालच्या सामाजिक व नैसर्गिक परिसराचे निरीक्षण करता यावे. त्याच्या भोवतालच्या सजीव व निर्जीव वस्तूंचे निरीक्षण करून त्यांची नोंद करून त्यांचे वर्गीकरण करता यावे. निरीक्षणातून कारण आणि परिणाम यातील परस्पर संबंध त्याला समजावे. छोटे प्रयोग व कृती यांचा विषयाच्या अभ्यासक्रमातून प्राथमिक स्तरावर समावेश केलेला आहे. उच्च प्राथमिक स्तरावर विज्ञानाचे अध्यापन एकात्म पद्धतीने होईल अशी अभ्यासक्रम रचना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उपघटक अकरा, विविध स्तरावरील विज्ञान अभ्यासक्रमाची उद्दिष्टे. आता प्राथमिक स्तर आधी पाहूया. परिसर अभ्यासांतर्गत प्राथमिक स्तरावर विज्ञान अध्यापनाची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे सांगता येतील. आपले घर, शाळा, कुटुंब, वातावरण, भौतिक परिसर, वस्त्रप्रावरणे, स्थानिक धंदे, वाहतुकीची साधने, आकाश यांचा प्रत्यक्ष निरीक्षणातून परिचय करून देणे. थोर संत, नेते यांची चरित्रे समजावून घेणे. सजीव व निर्जीव यातील भेद ओळखणे. भौतिक घटना व भौतिक घटक यांसंबंधी माहिती गोळा करणे, तिचे वर्गीकरण करणे व त्यावरून निष्कर्ष काढणे. विविध राष्ट्रीय व स्थानिक खणांमधून संस्कृती, देशाची थोरवी, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव यांची जोपासना करणे. उच्च प्राथमिक स्तर यामध्ये आपले घर, शाळा, वातावरण, भौतिक परिसर, वनस्पती व प्राणी जीवन, वस्त्र प्रावरणे, स्थानिक व्यवसाय, वाहतुकीची साधने आणि आकाश इत्यादींचा परिचय निरीक्षणाद्वारे करून घेण्याचा उद्युक्त करणे. सजीव व निर्जीव यातील भेद ओळखणे. परिसर व परिसरातील घटना यांविषयी विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा निर्माण करणे. भौतिक घटकांना घटनांचे निरीक्षण करून माहिती गोळा करणे किंवा माहितीचे वर्गीकरण करणे, सामान्यीकरण करणे व निष्कर्ष काढणे ही कौशल्ये विकसित करण्याचा प्रयत्न करणे.
सोपे प्रयोग करण्याचे कौशल्य विकसित करणे. वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याच्या दृष्टीने पर्यावरणाचे प्रदूषण, जंगलतोड इत्यादींमुळे वैज्ञानिक जाणीव निर्माण होणे. विद्यार्थ्यात आरोग्यदायक सवयी सु विकसित करण्याचा प्रयत्न करणे. अंधश्रद्धा समजुती दूर क होतील किंवा निरीक्षण होणार नाही या दृष्टिकोनातून चिकित्सक वृत्तीचा विकास करणे. कुटुंब, शाळा, समाज यातील घटक या नात्याने आपले हक्क व कर्तव्य समजून घेणे. आरोग्यविषयक सवयी अंगी बाणवणे. स्थानिक परिसरातील समाजोपयोगी संस्थांची माहिती करून घेणे. गाव, तालुका, जिल्हा यांची भौगोलिक माहिती करून घेणे. माध्यमिक स्तर वैज्ञानिक पद्धतीचा परिचय करून विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविणे. शास्त्रीय विकासाचा ऐतिहासिक देखावा समजून घेणे. शास्त्राचा समाजावरील परिणाम समजून घेणे देणे व सभोवतालच्या परिसराशी जुळवून घेण्यासाठी तत्परता करणे. निसर्ग व मानव यात सुसंवाद निर्माण करणे. शास्त्रीय छंदाविषयी आवड निर्माण करणे. मनाला शास्त्रीय शिस्त उच्च शिक्षणास तयार करणे. निरीक्षण शक्ती, जिज्ञासू वृत्ती व प्रयोगशाळेचा विकास करणे. विज्ञान अध्ययनात गोडी निर्माण करणे. तात्विक भाग व प्रात्यक्षिक भाग यांची योग्य सांगड घालणे. मूलभूत सामान्य बोध व तत्त्वे यांचे दृढीकरण करणे. माध्यमिक वर्गासाठी विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम तीन स्वतंत्र शाखांमध्ये विभागलेला आहे. त्यानुसार माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने के दिलेली भौतिक, रसायन व जीवशास्त्रीय उद्दिष्टे अशी आहेत, ती समजून घेऊया. प्रथम भौतिकशास्त्राची उद्दिष्टे पाहू. भौतिकशास्त्रातील संकल्पना, तत्त्वे, प्रक्रिया इत्यादींचा ज्ञान व संपादन करणे. भौतिकशास्त्रातील संकल्पना, तत्त्वे, प्रक्रिया यांचे आकलन होणे. दैनंदिन जीवनातील समस्या सोडविण्यासाठी भौतिकशास्त्रातील तत्त्वांचे उपयोजन साधण्याची क्षमता विकसित करणे. शास्त्रीय दृष्टिकोनात विकसित करण्याच्या उद्देशाने चौकसपणा व प्रयोगशीलता या वृत्तींची जोपासना करणे. हाता हाता उपकरणे हाताळणे, साधे प्रयोग करणे आणि आकृती काढणे ही कौशल्ये विकसित करणे. विज्ञान अभ्यास रस घेणे, शोध घेण्याची व प्रयोग करण्याची सवय अंगी बाणवणे. तंत्रज्ञान विषयक आणि सांस्कृतिक विषया विकासात भौतिकशास्त्राचा योगदान महत्त्व आहे. रसायनशास्त्राची उद्दिष्टे. रसायनशास्त्रातील संकल्पना, तत्त्वे, प्रक्रिया इत्यादींचे ज्ञान संपादन करणे. निरनिराळ्या पदार्थांची संरचना व घटना यांचे आकलन होणे. रासायनिक बदल व अभिक्रिया यांचे स्वरूप व परिणाम यांचे आकलन होणे. वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याच्या उद्देशाने जिज्ञासू वृत्ती व प्रयोगशीलता जोपासणे. रासायनिक पदार्थ काटकसरीने वापरण्याचा प्रयोग क करण्याचे, प प्रयोग काळजीपूर्वक करण्याचे व निरीक्षणाच्या नोंदी पद्धतशीर घेण्याचे कौशल्य संपादन करणे. विश्लेषणात्मक विचार करण्याची क्षमता विकसित करणे, तिचा प्र उपयोग भौतिक जगातील समस्या सोडवण्यासाठी करणे. मूलद्रव्ये, मिश्रण व संयुगे यांच्या सा रासायनिक धर्मांचा, गुणधर्मांचा अभ्यास करण्यात तसेच प्रयोग क करण्यात रस घेणे. समस्या निराकरण, सुसंवाद आणि साधने हाताळणे यांचे कौशल्य विकसित करणे. दैनंदिन जीवनाशी संबंधित अशा तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये रसायनशास्त्राचे महत्त्व जाणणे. जीवशास्त्राची उद्दिष्टे. तो ज्या पर्यावरणात राहतो त्या पर्यावरणाच्या स्वरूपाची जाणीव विकसित करणे. जिज्ञासू वृत्ती वाढवून जीवशास्त्रातील संकल्पना, तत्त्वे, पद्धती यांचे ज्ञान संपादन करणे. सजीवांच्या संकल्प संकलनाची व अभ्यासाची आवड निर्माण करणे. निरीक्षण व प्रयोग करण्याचे कौशल्य विकसित करणे. सजीवांची संरचना, अवयव, अस्तित्व आणि विकास यातील विविधतेतील एकात्मता, स एकतेचे आकलन होणे. मानवी जीवन व समाज समृद्धीसाठी शास्त्रशुद्ध विचार करण्याची सवय लावणे. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक, नैतिक व सौंदर्यशास्त्रविषयक मूल्यमाप मूल्यांची जोपासना करणे. त्यामुळे व्यक्तिगत व सामाजिक जीवनाचे उदात्तीकरण होईल. विद्यार्थ्यांमध्ये शास्त्रीय दृष्टिकोन, शास्त्रीय प्रवृत्ती व शास्त्रीय कल विकसित करणे, जसे बौद्धिक प्रामाणिकपणा, थोर व्यक्तींबद्दल आदर, खुली मनोवृत्ती, अस प्रश्न विचारण्याचे धैर्य आणि निर्णय क्षमता होय. ज्ञा विज्ञानाच्या शास्त्रज्ञांच्या योगदानाचे रसग्रहण करणे. विज्ञानाच्या स्वरूप दुरुपयोगाविरुद्ध जागृती निर्माण करणे. विज्ञानाच्या विज्ञानाच्या प्र उपयोगाविषयी संवेदनशीलता विकसित करणे. परिसराचे जतन तसेच स स्वच्छ आणि आरोग्यदायक परिसराशी संबंधित संवेदनशीलता विकसित करणे. धन्यवाद.